परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया श्रीयुत गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचं स्वरूप आणि ज्ञानदेवांचं आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचा भाग पहिला. यावर्षी आपण परमहंस स्वामी स्वरूपानंद यांची जन्मशताब्दी मोठ्या उत्साहानं साजरी करीत आहोत. अशा जन्मशताब्दी वा वार्षिक नियमित कार्यक्रम सादर करण्यामागे आपला हेतू काय असतो? या संबंधात प्रत्येकाच्या ती विभूती वा प्रसंग आकलनानुसार अनेक उत्तरं आणि समर्थनं संभवतात. मला स्वतःला त्या विभूतीचं किंवा त्या प्रसंगाचं आपण ज्या वर्तमान जीवन संदर्भात जगत असतो त्या संदर्भात पुनर्मूल्यमापन करून त्या त्या विभूतीला अनेक नवनव्या अंगाने न्याहाळून त्याची महत्ता जाणून घेणं आणि शक्यतेनुसार जीवनात आचरण करणं असा एक हेतू अभिप्रेत आहे. त्याशिवाय त्या निमित्तानं अन्य अनुषंगिक हेतूही असतात. उदाहरणार्थ त्या विभूतीचं स्मरण, त्या विभूतीच्या वैचारिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्याचं चिंतन वगैरे वगैरे. ज्ञानदेव ते स्वामी स्वरूपानंद. श्री ज्ञानदेवांचा काळ इसवी सन 13व्या शतकातला तर स्वामी स्वरूपानंदांचा काळ 20व्या शतकातला. श्री रामचंद्र विष्णू गोडबोले हे स्वामींचं मूळ नाव. जन्म 15 डिसेंबर 1903 आणि महानिर्वाण 15 ऑगस्ट 1974. दोन्ही विभूतींच्या असण्याच्या काळात सुमारे 700 वर्षांचा कालावधी. श्री ज्ञानदेवांनी ज्ञानदेवी सांगितली तो काळ, समाज, संस्कृती, युगधर्म वेगळा, जीवन जगण्याविषयीच्या जाणीवा, आचारधर्म वेगळे आणि स्वामी स्वरूपानंद वावरले तो काळ, युगधर्म श्री ज्ञानदेवांपासून स्थळ काळ सापेक्ष बदलत आलेला. दोघांच्या कार्यात स्थळ काळ सापेक्ष बदलत्या जाणीवा असणं अपरिहार्य ठरावं असं असूनही त्यांच्या कार्यातून एक समान तत्वसूत्र जाणवतं. ते समान तत्वसूत्र राखूनही दोनही विभूती आपापल्या परींनी महान असल्याचं जाणवतं. उदाहरणार्थ स्वामी स्वरूपानंद 20व्या शतकात ज्ञानदेवी नित्यपाठ ज्ञानेश्वरी लिहितात.
ती केवळ 13व्या शतकातील ज्ञानदेवीचं आधुनिक म्हणजे 20व्या शतकातील मराठी भाषेत केलेलं आधुनिकीकरण नसतं. ज्ञानदेवांच्या खांद्यावर उभं राहून त्यांना जाणवलेल्या स्वानुभूतीच्या आधारे ज्ञानदेवीला दिलेला तो नवा पैलू वा आयाम असतो. ज्या जीवन संदर्भात ते जगत होते त्या जीवन संदर्भात ती त्यांची नवनिर्मिती ठरते. त्यांच्या कार्यामागे एक संस्था, ट्रस्ट उभा राहतो, एक परंपरा उभी राहते. आज 100 वर्ष ती सातत्यानं कार्यरत आहे. लोकधारेनं ती परंपरा आपली म्हणून स्वीकारली आहे. इतकंच नव्हे तर स्वामींच्या शिकवणुकीचं अनुसरण आजही असंख्य भक्त करीत आहेत. या परंपरेची सुरुवात श्रीमद संजीवनी गाथा या ग्रंथाच्या मंगलाचरणात स्वामी सांगतात ती अशी आहे. आदिनाथ सिद्ध आदिगुरु थोर त्यासी नमस्कार भक्तिभावे. तयाची पासोनी शिवशक्ती बीज लाधले सहज मत्स्येंद्राते. मत्स्येंद्राने दिले गोरक्षा लागोनी गोरक्षे गहिनी धन्य केला. गहिनीनाथे बोध केला निवृत्तीसी निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. ज्ञानदेव शिष्य देव चुडामणी पुढे झाले मुनी गुंडाख्यादी. रामचंद्र महादेव रामचंद्र प्रसिद्ध मुनींद्र विश्वनाथ. योगसार ऐसे परंपरा प्राप्त सद्गुरु गणनाथ देई मज. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरु चरण उपासिता. या मंगलाचरणावरून हे आपल्या लक्षात येईल की ज्ञानदेवांना ज्या नाथसंप्रदायाच्या परंपरेतून गहिनीनाथ आणि निवृत्तीनाथांकडून आत्मरूपानं ज्ञान परंपरेनं प्राप्त झालं, तसं स्वामी स्वरूपानंदांना सद्गुरू गणनाथांकडून योगसार ऐसे म्हणजे ज्ञान परंपरेनं प्राप्त झालेलं आहे. दोनही विभूती एकाच परंपरेतून ज्ञान अनुभूती प्राप्त करतात किंवा गुरुकृपेनं त्यांना ती अनुभूती लाभते. असं असूनही ज्ञानदेव त्या अनुभूतीला आत्मरूप म्हणतात, तर स्वामी स्वरूपानंद स्वरूप म्हणतात. हा त्यांचा शब्दखेळ नाही. अशा शब्दखेळाला निष्ठावान भक्तमंडळी बळी पडत नाहीत. एकाच परंपरेत राहू नये, आपल्या आध्यात्मिक जाणीवेचं, तिच्या प्रकटीकरणाचं ते स्वतंत्र रूप आहे. तसं रूप येण्याचं कारण त्या दोनही विभूती ज्या सामाजिक संदर्भात स्थळकाळात वावरतात त्यानुसार ते रूप आलेलं असतं. स्वामी स्वरूपानंद ज्ञानदेवांच्या परंपरेनं प्राप्त झालेल्या आत्मानुभवाची जशीच्या तशी आधुनिक भाषेत री ओढत नाहीत, तर आधुनिक जीवन संदर्भात नवेपणा, ताजेपणा देतात. स्वामी स्वरूपानंदांचं काव्य, अनुभव आस्वाद्य होतात, कारण ते आध्यात्मिक अनुभवांना रुचिर करून तजेला देतात, भक्तांना स्वरूप पाहण्यास प्रवृत्त करतात. या संदर्भात स्वतः स्वामींची भूमिका किती स्पष्ट आहे ते पाहूया. आधी जेणे केले मग सांगितले, त्याच्या शब्दा आले सामर्थ्य की. सांगतो लोकासी ब्रह्मज्ञान गोष्टी, कोरडा आद्यंती पाषाणची. अधिकाराविणे जे जे की बोलणे, भुंकोनिया सुणे गेले जैसे. उपदेशायोग्य अधिकारीपण, तरी प्रबोधन जना होय. मराठी संत मंडळींनी आधी केले मग सांगितले हा वसा घेतलेला होता. स्वरूपानंदही तोच वसा घेतात. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.